ईश्वर किंवा देव आपल्याला केव्हा भेटेल? जेव्हा आपली भक्ती, देवाप्रतीचं आपलं प्रेम आणि आपली वागणूक, एकंदरीत ह्या सर्व गोष्टी जेव्हा आपल्या चांगल्या असतील त्यावेळेस निश्चितच देव आपल्याला भेटेल. आपण अशा अनेक गोष्टी पाहतो की आपण सर्व गोष्टी करतो पण त्या देवाचा धावा करत नाही. धावा करणं म्हणजे काय? त्याचं नामस्मरण करणं. आपण नेहमी असं ऐकतो की देव हा भक्तीचा भुकेला आहे. भक्त हाच त्या देवासाठी सर्वस्व असतो. आणि मग जो त्याचा लाडका भक्त असेल किंवा जो त्याचा खरा भक्त असेल त्या भक्तावर तो अन्याय, अत्याचार कधीच होऊ देत नाही. त्या भक्ताच्या हातून तो चूकसुद्धा कधी घडू देत नाही. कारण त्याला माहिती असतं की याला सावरणारे आपणच आहोत. असा हा ईश्वर आणि परमेश्वर जेव्हा जेव्हा आपण त्याचा धावा करू, नामस्मरण करू, तेव्हा तेव्हा तो आपल्या सोबतीला असतोच. किंबहुना जर आपलं कार्य चांगलं असेल आणि आपल्या मनातली भावना जर चांगली असेल तर त्यावेळेससुद्धा आपला न बोलवता देखील तो आपल्यासाठी येऊ शकतो. पण त्यासाठी खरी गरज काय आहे तर आपल्या चांगल्या भक्तीची, चांगल्या वागण्याची गरज आहे. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात की शुक सनकादिकी उभारीला बाहू, परीक्षितीला हो दिसा सात. उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. त्वरा झाली गरुडा टाकी याला मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभ फार. याचा अर्थ काय की संत तुकाराम महाराज सांगतात की शुक आणि सनकादिक यांनी आपले दोन्ही हात उभारून सांगितलेलं होतं, परंतु तरी देखील परीक्षित मात्र आपल्या 7 दिवसांच्या तपश्चर्येमुळे त्याने आपल्या देवाला प्रसन्न करून घेतलं. 7 दिवसांची साधना करून परीक्षित मात्र कृतार्थ झाला होता. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण देवाला कृतार्थ, जेव्हा भक्त एखादा कृतार्थ होतो त्यावेळेस देव त्याच्यावरची कृपादृष्टी हा वाढवत असतो. उठा उठी करी स्मरणाचा धावा, धरवत देवा नाही धीर. आपण उठता बसता जेव्हा जर देवाचं नामस्मरण केलं, देवाचं नाव घेत गेलोत आपण, तर त्यावेळेस मात्र देवाला देखील आपल्याला भेटण्यासाठीचा धीर धरवत नाही. देव देखील ह्या सर्व गोष्टी सोडून केवळ आपल्याला भेटण्यासाठी, आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी, आपल्या पाठीशी राहण्यासाठी, आपलं ऐकण्यासाठी देव देखील येत असतो. पण गरज काय आहे त्यावेळेला आपल्याला, तर आपण त्याचं नामस्मरण उठता बसता जरी केलं, असं ठरवून देखील करायची काही गरज नाही. उठता बसता जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जरी तुम्ही त्याचं नामस्मरण केलं, त्याचं नाव घेतलं, तर त्यावेळेस देखील तो देव, तो ईश्वर प्रसन्न होतो. कारण त्याच्यासाठी हा भक्तच सर्वश्रेष्ठ असतो.
त्वरा झाली गरुडा टाकी येला मागे, द्रौपदीच्या लागे नारायणे. द्रौपदीचा धावा ऐकला कृष्णानं आणि कृष्ण द्रौपदीचा धावा ऐकून तिच्या मदतीसाठी त्वरित निघाला. परंतु नारायण तिच्या जरी मदतीला निघाला असला, गरुडावर निघाल्यानंतर देवालाही वाटलं की गरुडाची देखील चाल ही कमी पडतीये, आपण तेवढ्या वेळात पोहोचू की न पोहोचू, कारण गरुडाची चाल कमी आहे. म्हणून स्वतः नारायण गरुडाच्या पुढे निघून गेले, कारण ती हाक द्रौपदीची होती, ती हाक एका भक्ताची होती आणि त्या भक्तानं सर्वस्व त्या देवावर सोडलेलं होतं. जेव्हा आपण आपलं सर्वस्व त्या देवावर सोडून देतो, त्या ईश्वरावर सोडून देतो, तेव्हा ती जबाबदारी, ते कार्य कसं पूर्णत्व करायचं आणि कसं चांगलं करायचं हा देव, तो ईश्वर स्वतः पाहून घेतो. आपण फक्त आपले परिश्रम चालू ठेवावेत. आपण मात्र न परिश्रम करता जर देवावर एखादं कार्य सोपवून दिलं तर देव तरी तो कसं कार्य पूर्ण करेल. आपलं परिश्रम देखील आवश्यकच आहे. आपण परिश्रम करावी, मेहनत देखील करावी आणि ते कार्य आपण परमेश्वरावर सोडून द्यावं. निश्चितच ईश्वर जसं द्रौपदीला मदत करायला गरुडापेक्षाही पुढे निघून गेले, तसं आपल्यासुद्धा मदतीला येऊ शकतात. तुका म्हणे करी बहुत तातडी, प्रेमाची आवडी लोभ फार. संत तुकाराम महाराज सांगतात की आपल्यावर प्रेम करणारा जो भक्त आहे त्या भक्ताच्या प्रेमापोटी, त्या भक्ताच्या प्रेमाच्या लोभापोटी देव देखील सर्व गोष्टी करून गडबडीने, तातडीने लवकरात लवकर निघून येतो आणि आपल्या भक्ताला दर्शन देत असतो. हीच भक्ती, हाच भाव आपल्या मनामध्ये देखील रुजला पाहिजे. जेव्हा असा प्रकारचा भाव आपल्या मनामध्ये रुजल त्याच वेळेस आपल्याला देव आणि ईश्वर निश्चितच भेटतील, त्यात तीळ मात्रही शंका राहणार नाही. परिणामी आपण देखील सुखी समृद्धी होऊ. फक्त गरज आहे ते आपलं कार्य चांगलं आणि योग्य करण्याची. जय जय रामकृष्ण हरी.